आज या ठिकाणी खरं म्हणजे दीक्षाभूमीमध्ये मी अनेक वेळा येऊन गेलो आणि 2019ला आपल्या सर्वांचा आणि पुरंदर हवेलीचा लोकप्रतिनिधी झाल्यावरती दरवर्षी आम्ही हिवाळी अधिवेशनाला येतो आणि त्याच्यानंतर दीक्षाभूमीला त्या ठिकाणी वंदन करायला, नमन करायला आम्ही सगळीच मंडळी, आमदार मंडळी त्या ठिकाणी जातो. खरं म्हणजे मागचे 2-3 वर्ष मनामध्ये ही इच्छा होती, कारण आपल्यापैकी अनेक मंडळी आमच्याबरोबर काशी विश्वेश्वराच्या यात्रेला, कावड यात्रेला सगळी मंडळी सहभागी असतात. परंतु खूप वर्षांपासून आपल्या सगळ्यांचं चाललं होतं की दीक्षाभूमीला त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे भेट द्यायची. आपल्यापैकी अनेकांनी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या दिवशी त्या ठिकाणी भेट दिलेली असणार आहे. 14 एप्रिलला दिली असेल, 6 डिसेंबरला दिली असेल किंवा इतर वेळी आपण येऊन गेला असाल, परंतु आज समूहाने आपल्या सगळ्या परिवाराला, समाज बांधवांना घेऊन एकत्रितपणे भेटणं याच्यामध्ये खूप वेगळा आनंद असतो आणि तो सगळा आनंद अनुभवायला आज तुमच्या सगळ्यांच्यामुळे मिळाला. याचं खरं म्हणजे मला मनापासून आनंद आहे. खरं म्हणजे आपण नोव्हेंबरमध्येच तयारी केली होती आपल्या यात्रेची, कारण आमची नियोजन असं होतं की 6 डिसेंबरला आपल्याला इथे दीक्षाभूमीवरती त्या ठिकाणी नागपूरला यायचं, परंतु ट्रेन आपण स्पेशल केली होती, पण ट्रेनचं काही नियोजन होऊ शकलं नाही. 25 तारखेनंतर मग ट्रेनचा विचार आपण सोडून दिला आणि बसेसचं नियोजन केलं, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे लग्न कार्यांचा सीझन असल्यामुळे 7-8 तारखेपर्यंत बसेस मिळाल्या नाही, त्यामुळे आपण खरं म्हणजे बसेसमध्ये आलो नाही. तर माझं नियोजन असं होतं की त्या ठिकाणी ट्रेनने आपण एकत्रितपणे सगळ्यांनी यायचं, जेणेकरून आता बघितलं असेल काही गावं दोन गावं एका बसमध्ये आलेत, काही एक गाव एका बसमध्ये आले, काही हवेलीची मंडळी बसमध्ये, असं वेगवेगळे आले, परंतु ट्रेनमध्ये आल्यानंतर आपण सगळे एक परिवार म्हणून जातो. आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांना आज सगळ्यात मोठा आनंद हाच आहे की ही सगळी परिक्रमा पूर्ण करत असताना आपण सगळे मंडळी बरोबर आहोत. खरं म्हणजे नियोजन ट्रेन असताना असं होतं की आपल्याला नागपूरला दीक्षाभूमीला वंदन करायचं आणि इथून महूला आपल्या सर्वांचंच श्रद्धास्थान, या देशाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मभूमीला महूला आपण सगळ्यांनी भेट द्यायची मध्य प्रदेशमध्ये, असं ते नियोजन होतं. परंतु बसेसमुळं ते शक्य नाही, कारण इथून पुढे परत ते 600 किलोमीटर आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 22 तारखेचा प्रोग्राम असल्यामुळे त्या सगळ्या परवानग्या उपलब्ध नव्हत्या होत एवढ्या सगळ्या समूहाला एकत्रित जायला. परंतु मी आपल्या सर्वांना निश्चितपणे एक गोष्टीचा शब्द देतो की 6 डिसेंबर 2024ला अशीच यात्रा आपण त्या ठिकाणी मध्य प्रदेश महूला घेऊन जायचं आहे. त्याचं एक मुख्य कारण पण आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या इथं सोपानरावजी रणपिसे, सुरेशराव रणपिसे, सगळी मंडळी आलेली आहेत. सासवडची अनेक मंडळी आहेत. सासवड नगरपालिका आपली देशामध्ये सगळ्यात स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी आली. आणि केवळ सासवड नाही आले, माझे बंधू महू कॅन्टॉन्मेंटमध्ये त्या ठिकाणी होते, जी कॅन्टॉन्मेंट म्हणजे आर्मीची एरिया येते, तिथले सीओ होते त्या महू कॅन्टॉन्मेंटचे. आणि त्या कॅन्टॉन्मेंटचं सुद्धा यावर्षी सासवड आणि महू कॅन्टॉन्मेंट दोन्ही देशामध्ये एक नंबरला आले. आणि म्हणून आपण सगळे एकत्रितपणे तिथे जायचं होतं, कारण माझ्या परिवाराच्या वतीने माझे वडील ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांची एक इच्छा होती की तिथे आपण तथागत गौतम बुद्धांची मूर्ती परिवाराच्या वतीने अर्पण करायची. माझ्या बंधूंनी 5 वर्षानंतर त्या ठिकाणी, म्हणजे मागच्या वर्षी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाही मला कल्पना नाही आहे, परंतु 14 एप्रिलला त्या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम महूला झाला आणि त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांची माझ्या परिवाराच्या वतीने, म्हणजे आपल्या परिवाराच्या वतीने माझ्या बंधूंनी त्या ठिकाणी ती मूर्ती त्या ठिकाणी त्याचं प्रतिष्ठान प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं, सगळ्यांनी पाहावं की आपल्या तालुक्यातला, आपल्या भागातला सुपुत्र त्यांनी महूचं रूपांतर कशा प्रकारे सुंदर केलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला खरं म्हणजे तिथे जायचं होतं, परंतु मी आपणा सर्वांना शब्द देतो, आता ते शक्य नव्हतं, नाही पण आहे, परंतु आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये 6 डिसेंबर 2024ला अशाच प्रकारे एकत्रितपणे मध्य प्रदेश महूला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करायला, त्यांच्या जन्मभूमीला वंदन करायला आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे जायचं, ही ग्वाही आपल्या सर्वांना देतो. खरं म्हणजे काल आपण सगळे निघालात, काही ठिकाणी काही बसेस उशिरा निघाल्या, काही लवकर आल्या, काहींना वेळ लागला मध्ये रस्त्यामध्ये, काही आपल्या समृद्धी मार्गाने आले, काही जुन्या मार्गाने आले. थोडंसं काहींना दीक्षाभूमीवरती वंदन करायला थोडासा उशिरा येता आलं. काही जेवणाची, कुठे नाश्त्याची, पाण्याची जर तारांबळ झाली असेल तर ती मी मनापासून चंदूकाका जगताप मित्र परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. निश्चितपणे आपल्या कुटुंबातला, परिवारातला एक मुलगा म्हणून प्रामाणिकपणे, आणि मला असं वाटतं की आपण परिवाराने एकत्रितपणे यावं. आता एवढा सगळा समूह ज्यावेळेस येतो त्यावेळेस थोडीफार चुका होत राहतात. पाण्याची, जेवणाची, नाश्त्याची जर कुठे काही तारांबळ झाली असली तर मी मनापासून मित्रपरिवाराच्या सर्व सदस्यांच्या वतीने, चंदूकाका जगताप मित्र परिवाराच्या वतीने आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि ती चूक सुद्धा कुटुंबातला, परिवारातला मुलगा म्हणून आमची सगळ्यांची माफ कराल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज खरं म्हणजे हा प्रोग्राम आपल्याला सगळ्यांना बघायचा आहे. उद्या सकाळी आपण, उद्या मला वाटतं दुपारचं जेवण आणि आपल्याला सगळ्यांना अजंठा वेरूळची जी लेणी आहेत त्या सगळ्या लेणी आपल्याला त्या ठिकाणी बघायच्या आहेत. तथागत गौतम बुद्धांची लेणी त्या ठिकाणी आहेत, शंभू महादेवाचंही मंदिर त्या ठिकाणी आहे, त्या दोन्हीलाही व्हिजिट करायची आणि मग आपण आपल्या ठिकाणी पोहोचणार आहे. सगळ्या गाड्या ज्या ठिकाणावरून आपल्याला तिथपर्यंत आपल्याला पोहोचवलं म्हणजे आपल्या घरापर्यंत त्या ठिकाणी गाड्या येणार आहेत. आपण सगळ्यांनी हे आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी एकत्रितपणे ही यात्रा कशा प्रकारे सक्सेस होईल, ही यात्रा निर्विघ्नपणे कशा प्रकारे चांगल्या प्रकारे पार पडेल आणि खऱ्या अर्थाने मला आज आपल्या सगळ्यांनाच पुरंदर हवेलीचे इथं अनेक तरुण मुलं मुली मला सकाळी भेटले, काही जण इंजिनिअरिंग करतायत, काही जण शिकतायत, अजून काही छोटी मुलं आहेत ती शाळेमध्ये जात आहेत. परंतु तुम्ही आम्ही सर्वांनी सर्वात महत्त्वाचं एकच गोष्ट या दीक्षाभूमीवरून घेऊन गेलं पाहिजे, ते म्हणजे आदरणीय डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाला खऱ्या अर्थाने लोकशाहीचं सूत्र दिलं. मे 2023ला आम्ही सगळे म्हणजे बरेचसे मी शासकीय कमिटीमध्ये जापानला दौऱ्यावरती गेलो होतो. त्या ठिकाणी कोयासन युनिव्हर्सिटीमध्ये आम्हाला जाण्याचा योग आला. त्या युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही सगळे, जसे आज तुम्ही बसने आलाय ना, आम्ही सगळे आमदार 40-45 आमदार त्या ठिकाणी बसने कोयासन युनिव्हर्सिटीच्या गेटवरती उतरलो. तिथले कुलगुरू आणि सगळे प्राचार्य आम्हाला भेटायला त्या ठिकाणी उपस्थित होते. उतरल्या उतरल्या आमच्यापैकी काही जण आम्ही गुड मॉर्निंग म्हटलं, आमच्यापैकी काही जणांनी नमस्कार केला, आमच्यापैकी काही जणांनी जॅपनीजमध्ये नमस्कार केला. पण तिथे कुलगुरूंच्या पासून त्या विद्यापीठातल्या प्रत्येक प्राध्यापकाने प्राध्यापिकेने आम्हाला जय भीमने वंदन केलं. हॅलो, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी वाखाणण्याजोगं आहे की आपल्या देशापासून 9000 किलोमीटर दूर जगातला सगळ्यात प्रगतिशील देश, त्याची सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी, त्या युनिव्हर्सिटीतले कुलगुरूंच्या पासून प्रत्येक जण त्या ठिकाणी वंदन करत असताना, आपल्याला नमस्कार करत असताना जय भीम या उद्घोषानंच त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं वंदन केलं. हे तुम्हा आम्हा सगळ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्या युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी आहे. त्यालाही आम्ही मागच्या वर्षी म्हणजे आम्ही गेलो होतो तो दिवस पण आपल्याला सांगतो, 14 एप्रिललाच आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो 2023ला. म्हणजे योगायोग पण असा होता. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या युनिव्हर्सिटीमध्ये आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेगवेगळ्या त्यांच्या शिक्षणाविषयी, त्यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी, त्यांच्या सामाजिक कार्याविषयी, त्यांनी लिहिलेल्या संविधानविषयी, त्यांनी इकॉनॉमिक्सवरती म्हणजे अर्थशास्त्रावरती लिहिलेल्या अशा वेगवेगळ्या ह्याच्यावरती 18 वेगवेगळ्या विषयांवरती त्या ठिकाणी PhD होते. एवढं मोठं कार्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी जगभर पसरलेलं आहे. आज 140 पेक्षा जास्त देशांमध्ये त्यांचा पुतळा आहे. पुतळा आहे म्हणजे मोठे पण नाहीये, पुतळा आहे याचा अर्थ त्यांची गुणवत्ता, त्यांचे विचार, त्यांचे आचार, त्यांची असणारी महती ही सगळी जगाने मान्य केलेली आहे. आणि म्हणूनच तुम्हा आम्हा सर्वांना त्याचा अभिमान या ठिकाणी असला पाहिजे. आणि म्हणूनच एक संदेश तुम्ही आम्ही प्रत्येकाने आपल्या परिवारातल्या समाजातल्या प्रत्येक सदस्यांनी एकच गोष्ट ठेवली पाहिजे, ते म्हणजे आदरणीय बाबासाहेबांनी सांगितलेलं शिक्षणाचं महत्त्व. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ह्या तिन्ही गोष्टी ह्या सगळ्यात महत्त्वपूर्ण आहेत. आज आम्हाला मगाशी एक ताईंनी मला त्या ठिकाणी ओळख करून दिली, आपले नायब तहसीलदार आहेत निकाळजेजी, म्हणजे वर्ध्याचे. एवढा आनंद झाला की आपल्या भागातला माणूस आज MPSC मधून त्या ठिकाणी पास झाला आणि अधिकारी म्हणून वर्ध्यासारख्या तहसीलमध्ये काम करतोय आणि आज आपल्या सगळ्यांना भेटायला इथं आलेत. ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी उपस्थित सर्व तरुण मुलं मुली आहेत, मला त्यांना सांगायचंय की उद्याच्या काळामध्ये तुम्ही सगळी मंडळी एवढी आबाळा एवढी मोठी झाला पाहिजे की आम्हाला सगळ्यांना अभिमानाने सांगता आलं पाहिजे की ही आमच्या भागातली मुलगी, आमच्या परिवारातली मुलगी, आमच्या समाजातली मुलगी की जी आज त्या उंचीवरती पोहोचले, तो मुलगा एवढ्या उंचीवरती पोहोचला. एवढीच अपेक्षा आजच्या या यात्रेच्या निमित्ताने आणि दीक्षाभूमीला वंदन करताना आपण सगळेजण करूयात. शिक्षणातनं, संघटनेतनं आणि संघर्षातनं आपण सगळेजण एकत्रितपणे समाजाला प्रत्येकजण काही ना काहीतरी देऊयात, हेच मी या ठिकाणी सांगतो. तथागत गौतम बुद्धांचं स्मरण करतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नमन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. आपल्या सगळ्यांचे प्रेम, आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्यात एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम. धन्यवाद.